बबडू, तू कोणाचा?
मम्मी ती.
ए, माझा मोबाईल देणार नाही जा.
ए. एवढी फुलं मला मिळालेली आहेत. ओय राजा, जाऊ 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 आपण. आता काय करायचं पुढे हे कळत नाही. दमली यार मी. हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही ना सर्व एकदम टकाटक असाल. मी सुद्धा एकदम मस्त आहे. मी तेजू तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं खूप मनापासून स्वागत करते. आणि आजचा जो आपला व्हिडिओ आहे ना तो सुरू करते. खूप दिवसांनी मी आज व्लॉग शूट करते माझा आणि मी याच्यातच खूप जास्त कम्फर्टेबल आहे, खरंच सांगते. पण मध्ये मध्ये काहीतरी वेगळं पण हवं, नेहमीच काय आपलं घरचं दाखवायचं, म्हणून मग मी कुकिंग व्हिडिओ पण अपलोड करत असते मध्ये मध्ये, जे की तुम्हाला खूप जास्त आवडतात. रेसिपीज वगैरे असतात, आमचा बेत असतो जो तो मी तुम्हाला दाखवत असते. तर आज तेच सहा वाजता अपलोड केला व्हिडिओ आणि म्हटलं आता काय करायचं काय करायचं, मग व्हिडिओ चालू करूया म्हटलं आपण एक नवीन. आणि संध्याकाळचे वाजलेच सहा. फर्स्ट टाईम मी संध्याकाळी व्लॉग शूट करायला सुरुवात केले, कारण की असंच इच्छा झाली की आजच, आता मी उद्या करणार होते ॲक्च्युलीमध्ये शूट सुरुवात व्लॉग करायला, किंवा असं प्लॅन पण नव्हतं माझं की व्लॉग शूट करूया आज, पण अशीच इच्छा झाली म्हणून मी आज सुरू केलेला आहे व्लॉग. इथे मागे बघताय सगळं पसारा जो आहे तो तो तसाच आहे ॲज युजल नेहमीसारखं. तर मी आत्ताच झोपून उठले. काय झालं माहिती आहे का, सकाळपासून व्हिडिओ एडिट करत होती, कारण मला आज काय पण करून ती व्हिडिओ पोस्ट करायची होती, कारण तीन दिवस झाले व्हिडिओ टाकली नव्हती. तर कधीपासून ती व्हिडिओ म्हणजे एडिट करायला आहे ना, कुकिंगच्या व्हिडिओ ज्या स्पेशल असतात त्या त्या जाम टाईम जातो एडिटिंगसाठी. म्हणजे त्याच्यामध्ये खाली सबटायटल टाका, प्लस प्रॉपर म्हणजे आवाज वगैरे, व्हॉइस ओव्हर वगैरे सगळं काही करायला लागतं आणि त्याला खूप जास्त टाईम लागतो. मग ते मी दोन दिवस सतत करते आणि इतकं माझं डोकं वगैरे दुखत होतं ना सकाळी पण, पण म्हटलं नाही आज कंप्लीट, कारण मी काल कम्युनिटी पोस्ट टाकली होती की आज मी टाकते, अपलोड करते, तर मला काय पण करून आज अपलोड करणं भागच होतं. सो ते सकाळपासून तेच काम करायला लागले होते. तर फायनली दुपारी माझी एडिटिंग कंप्लीट झाली आणि मग मी शेड्यूलमध्ये सहा वाजताची अपलोडिंग टाकली आणि मग झोपले. आणि मला इतकी चांगली झोप लागली ना, कारण माझं काय काम पेंडिंग नव्हतं म्हणून मला मस्त झोप लागली, जेवून वगैरे मस्त झोपले. आणि ती उठले साडेपाच वाजता. साडेपाच वाजता उठून मस्त असं आवरलंय, फ्रेश झाले, पण चेहऱ्यावरून वाटत असेल की मी झालेली नाही आहे, कारण खूप जास्त झोपल्यावर ते होतं नाही का, डोळे वगैरे सुचतात, तर तसंच थोडासा चेहरा दिसतोय ना. विहान खेळतोय बाहेर. आता संध्याकाळची जी कामं आहेत ना ती करते आणि बघूया आज काय काय करतोय ते. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला काय काय दिसते ते. चला असेच कनेक्ट राहा. अय्यो, अय्यो, नको नको, ए बुवा आला बुवा. हे कोण आहे, कोण आहे? हो, इथे बुवा आलेला आहे. हा, ए, ए, या, नको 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 नको. कोण आहे बघू दे. आई बबडू ते टाळी. आजकाल आहे ना मी मस्त असं एकदम संध्याकाळी मस्त दिवाबत्ती करते, दारामध्ये दोन दिवे लावते आणि रांगोळी काढते छान. झालं आता खूप दिवस झाले, दिवाळीपासून चालू आहे मला असं वाटतं हे. हा बेटा इथे यायचं चाललंय घाबर घाबर, ह्या चिरकुटला काय घाबरेन मी, थांब जरा. तर इकडे येऊन बोलते ना, डिस्टर्ब करतोय हा. तर खूप दिवस झाले रांगोळी वगैरे काढते मस्त अशी दारामध्ये, जरा पॉझिटिव्ह वाटतं. आणि एक गोष्ट सांगते तुम्हाला, जी मी अनुभव घेतला, मी तेव्हापासून म्हणजे असं जेव्हापासून रांगोळी काढायला लागले आणि दोन दिवे असे लावायला लागले ना, तोपर्यंत आमचे धनी एकदम थंड असतात आल्यावर. म्हणजे असे जास्त काही बोलत नाही, हे इथे का ठेवलं, ते तिथे का ठेवलं, हे असं का केलं, ते तसं का केलं, जास्त म्हणजे बोलतात पण जरा त्यांचं डोकं थंड होतं मला वाटतं आल्यावर, जरा असं पॉझिटिव्ह वातावरण बघतात ना आल्यावर, तर मग हे असं होत असेल कदाचित मे बी. जर तसं असेल तर मी यार रोज करेन, यार रोज करेन हे सगळं. पण धनींचं डोकं थंड राहिलं पाहिजे, आल्या आल्या असं बोललं नाही पाहिजे, हे असं का केलं, तसं का केलं, हे अजून नाही केलं. तुमच्याकडे पण हे असं असतं का? तुमचे मिस्टर असेच बोलतात का? आमच्याकडे तर हे असंच असतं. असो, तर कचरा वगैरे काढून झालाय, आता मस्त अशी दिवाबत्ती करते आणि रांगोळी काढून दाखवते संध्याकाळची. रोज ना वेगवेगळी डिझाईन काढत असते, तर आज बघूया काय. आज विचार केला की सिम्पलच डिझाईन काढेन, कारण खूप दिवस झाले खूप मस्त मस्त डिझाईन काढते. आणि सकाळी ना याचा काका येऊन पुसतो, कारण रात्री कसं दिसत नाही, कारण ते उशिरा येतात घरी आणि दरवाजा उघडला ना की ते दिसतच नाही खाली, आणि मग त्याच्यावर चप्पल वगैरे पडतं, मग सकाळी पुसायला लागतं आणि माझी सगळी मेहनत आहे ना धुळीत निघून जाते. मग त्यापेक्षा म्हटलं आपण सिम्पलच काढूया, पण स्वीट काढूया. बघूया आज रांगोळी कशी काढते ती, तुम्हाला दाखवते मी. चला. ॲक्च्युली ना मला आत्ता काय करायचं पुढे हे कळत नाही. अर्धी रांगोळी काढून झाली, फुलं फुलं ए चोप, अर्धी रांगोळी का. आणि हा एक मध्ये मध्ये मला त्रास देतो, काय समजत नाही कसं करायचं ते. तर थांब ना बबडी, जा टीव्ही बघ, जा मुंगी इथे जा, टीव्ही बघ, टीव्ही बघ, मुंगी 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 जा, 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 मुंगी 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 मुंगी.
मम्मी
हा आले आली चल, थोडंसं आहे ते फिनिश करते आणि येते ना पिल्लू.
मम्मी मम्मी बाबू आहे.
हा बाबू. तर इथे फुलं काढलीत मी, तुम्हाला दाखवते. हे बघा, ही ना अशी मी इथे फुलं काढलेत उंबरठ्याच्या इथे. पण आता काय करायचं अजून मला कळत नाही, कारण काहीतरी म्हणजे अजून करावंसं वाटतंय. काय करू का समजत नाही. काय करू बाबू याच्यामध्ये अजून?
नाही मुंगी मंगा.
मुंगी आहे हा सांगेल म्हणजे झालं. मला असं वाटतं आता फुलं काढले तर इथे पानं वगैरे काढावी, बघूया.
One, mommy, one book, one three, four,
green colour आहे का बघायला लागेल मला. इथे ना पानं काढून बघते आणि दाखवत तुम्हाला कसं दिसतंय ते.
three, four, five, six, seven, eight, nine, ten.
चला. Shut up you, shut up.
You,
मी ना हे असं या टाईपमध्ये करते, तुम्ही बघा आता कसं दिसेल ना ते माहीत नाही मला, पूर्ण झाल्यावरच समजेल.
four, four, five. दोनच पेपर पाहिजे, दोनच फूल.
पानं माझी पानं वाटतायत की नाही ते पण कळत नाही आहे मला, पण मला अशीच येतात तर मी अशीच काढते.
Pick up, pick up, cup, cup, cup. Mummy, फूल पाहिजे, फूल.
हा बेटा, तुम्हाला बॅकग्राऊंडला बबडूचा आवाज सतत येईल कारण तो माझा चिपकून असतो मला बघावं तेव्हा.
Mummy, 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 mummy.
Yes बेटा,
पाहिजे दोनच पेपर.
डोनट वेफर्स पप्पा आणणार आहेत, पप्पांना सांगितलंय की ना आणायला.
Right, right.
हम्म तर हे सगळं मी पूर्ण पाकळ्या ह्या ज्या आहेत त्या पूर्ण काढते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते.
Mummy बोलले, मम्मी पेपर पेपर
तर दिवाबत्ती झालेली आहे, तुम्हाला दाखवते. टडांग. तर दिवाबत्ती केलेली आहे आणि तुम्हाला मी दाखवते रांगोळी कशी दिसते ती. चला आपण रांगोळी बघूया. आपला एक्सपेरिमेंट काम केलंय की नाही ते तुम्हीच बघा. छान छान, किती छान दिसतंय ना. एक्सपेरिमेंट तर काम केलंय असं वाटतंय मला, कारण मला तरी आवडलेले आहे डिझाईन. ही बघा अशी आहे, इझी आणि पीझी. आणि छान असे दोन दिवे लावलेत नेहमीप्रमाणे. किती भारी वाटतंय बघा घराच्या इथे. खुर्ची भारी वाटत नाहीये ना ती, तिला साईडला करते. <laughs> हे बघा, ते नका बघू, तिथे टॉवेल पण पडलाय ते पण बघू नका. इथे हे बघा किती छान दिसतंय. व्हिडिओ कॉलवर बोलले मम्मी पप्पांशी आणि ह्याला जायचंय मामाकडे. कुठे जायचं बाबू?
मामा.
मामाची आठवण आली त्याला. फोन केला ना की त्याला असं वाटतं की तिकडे जावं, पण लांब आहे जरा, त्याच्यामुळे सारखं सारखं जाता येत नाही. आताच जाऊन आलो दोन दिवसापूर्वी, मग सारखं सारखं काय तिकडे म्हणजे जाता येत नाही, पॉसिबल होत नाही.
जायचं मामा, इकडून मामा जायचं.
हो रे राजा जाऊ, लांब आहे ना भाऊ मामाचं घर, जवळ नाही ना मामाचं घर, आपण जाऊ. हो रे राजा जाऊ जाऊ जाऊ, आपण जाऊ. पप्पा आले की पप्पांना सांग आम्हाला न्या मामाकडे. हम्म पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले. नाडी असं ओढतोय मिनिट केलं तरी. हे ना पप्पाचं खाऊ घ्यायला फक्त पुढे येतो आणि हा असं जातो धावत धावत धावत. काय आणलं पप्पांनी खाऊ? आ
पप्पा दीदी, मामा पप्पा देव, मामा पप्पा दीदी, मामा पप्पा दीदी, पम
त्याला आता काय घेणं देणं नाही, त्याला त्याचं काम झालंय. आ तुझा नाडा का असं लोंबतोय खाली? तर धन्यानी खूप सारं खाऊ आणलेलं आहे, दाखव काय काय आणलं बघू. तर इथे मस्त अशी ओली भेळ आहे, ती आता खातो. आणि शेवपुरी जी की आता झालेली आहे थोडीशी लिबलिबीत, ठीक आहे आता खातोय मस्त. आणि त्याच्यानंतर मग आमचं जेवण जाम लेट होतं, जेवणाला आहे ना जवळजवळ दहा वाजतात, त्याच्यामुळे मग पेटपूजा जरुरी आहे, नाहीतर मग खूप जास्त भूक लागते.
काय ठीक आहे ना?
घ्या.
फोन दे ना.
तर आता ना फटाफट खाऊन घेते, कारण जेवायला खूप उशीर आहे, त्याच्यामुळं मग आम्हाला झोपायला बारा एक वाजतात रोजचं आहे. मम्मी पण जाम हसते आम्हाला, कारण आमचं रुटीन बघून, कारण एकदम खराब रुटीन आहे आमचं, कारण एवढ्या उशिरा नाही जेवलं पाहिजे आणि एवढ्या उशिरा नाही झोपलं पाहिजे. पण ते काय होतच नेहमीची सवय, कारण विकीला यायला उशीर उशीर तर नाही होत तसं, पण पहिल्यापासून नेहमी पहिले उशिरा यायचे ना, तर तिथं सवय लागलेली आहे, लवकर झोप पण येत नाही. जर झोपलो लवकर ना तरी झोप नाही येत लवकर, मग त्याच्यामुळे मग आम्हाला उशीरच होतो नेहमी. तर आता मी पण ना पेपर ह्यात काढून घेते आधी, खाता नाही येत कारण असं. तर आता हे खाऊन घेते आणि जेवण बनवून घेते.
माझा माझा माझा
तुझा काय तुझा काय तुझा काय
फोन फोन पाहिजे बोल.
माझा पप्पाचा फोन.
फोन घ्यायचा नसतो, तू लहान आहे ना.
दे.
नको देऊ बाबू. बाबू बा का दिलंस तू त्यांना? आणि हे काय ना नाडा नाडा का लोंबतोय असं तुझा? आ बाबू ऐक ना, मेरा बच्चा खा दे,
बाबूचा पैसे
ते जाऊन दे बाबू. मेरा बच्चा सबसे अच्छा, कळलं का?
पप्पा फोन दे ना.
मग पहिले बोल, बाबू कोणाचा?
सब दादा सब
अ?
सबसे अच्छा बोलतोय.
बाबू कोणाचा?
सब
बाबू ते नाही हो सबसे अच्छा.
शाना आहे तो, बोलणारच नाही. मी बोलते मी बोलते. बबडू तू कोणाचा?
मम्मी ती
ए, मग जा, मोबाईल देणार नाही, जा जा, मोबाईल देणार नाही, जा.
ए पप्पा कर टुई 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 टुई, मी देईन. बोल पप्पाला टुई टुई.
ठेव ठेव ठेव.
तर नवीन सकाळ नवीन दिवस, पण व्हिडिओ तोच. तर सकाळी सकाळी ना विकी आता गेलेत ऑफिसला आणि माझा आज टिफिन वगैरे नव्हता, त्याच्यामुळे मी उठलेली आहे उशिरा. मस्त मला एक दोन तास जरा जास्त झोप मिळाले. तर वातावरण तुम्ही बघितलं कसं आहे ते, तर मस्त आता थोडं थोडंसं धुकं धुकं पडत चाललं आहे आणि थंडी पण बऱ्यापैकी आहे. मस्त आता स्वेटर घालायची वेळ आलेली आहे. आणि माझी कालची रांगोळी बघा बऱ्यापैकी व्यवस्थित आहे, आज कोणीच पुसलेली नाही, थोडीशी इथं पुसले.
पण ठीक आहे, तेवढी तर ठीक आहे. नाहीतर तर काल तर ना पूर्ण त्याचं म्हणजे अस्तव्यस्तच झालं होतं काल. असो. तर विहान झोपलेला आहे आता अजून आणि आता मी माझ्या कामांना सुरुवात करते. माझी सर्व ना फटाफट फटाफट कामं उरकते आणि त्याच्यानंतर तुम्हाला भेटते. आता सगळ्यात आधी ना मी हे जे इथलं जे पसारा आहे ना तो सगळं नेहमी उचलते. अगोदर खिडकी उघडूया, कारण सकाळ सकाळची जी लाईट असते ना, सनलाईट, ती घरामध्ये आलेली जाम चांगली असते असं बोलतात आणि मी नेहमी हेच करते. सकाळी सकाळी ना खिडकी नेहमी उघडते, मग खिडकीतून मस्त असं सूर्याचा जो प्रकाश असतो ना तो येतो ना, किती भारी वाटतं बघा, चेहऱ्यावर पण पडतोय. तर ठीक आहे, सगळं पसारा आधी उरकून काढूया. मी आहे ना नेहमी काय करते माहिती आहे, आंघोळीच्या आधीच सगळी जी कामं आहेत ना ती उरकून घेते. म्हणजे क्लिनिंगची कामं जी माझी रोजची असतात ती ती आंघोळीच्या आधीच ना उरकून घेते. म्हणजे कसं नंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग मला कचरा वगैरे काढायला अजिबात आवडत नाही. मग असं कोण कोण करतं मला नक्की कमेंट करून सांगा, कारण माझं खूप वर्षापासून हेच रुटीन आहे की आंघोळीच्या आधी ना सगळी जी कामं आहेत ना ती करायची. तर चला फटाफट ना कामं उरकूया आपली. तर झाडू घेतलेला आहे, आता बाकीची जी कामं आहेत ना ती करून घेते. आणि ही कामं जी आहेत ना ती फास्ट फॉरवर्डमध्ये तुम्हाला दाखवते, कारण मला माहिती आहे या जगामध्ये कोणालाच टाईम नाही आहे की माझी एवढी सगळी कामं जी आहेत ती आरामात बघत बसतील पॉपकॉर्न खात. तर तर मला माहिती आहे. सो पुढची कामं आहेत ती फास्ट फॉरवर्डमध्ये बघा, ठीक आहे. यार मी सकाळी सकाळी इतकी कामं असतात ना की व्यायाम करायची पण मला गरज लागत नाही. आधीच पोछा झाला, कचरा झाला, बाकीची पण कामं चुटूरमुटूर झाली. जी बाहेर कामं करून, जी म्हणजे बाहेरचं काम सांभाळून घरं पण सांभाळतात ना, त्यांना खरंच मानलं पाहिजे त्या बायकांना. म्हणजे इतकं सारं काम करायला लागतं बाहेरचं पण, बाहेरून आल्यावर घरी घरातलं सगळ्या गोष्टी करा.
कसं काय शक्य होतं काय माहिती. मला माझं मी एकटीच घर सांभाळते तरीसुद्धा मला प्रॉब्लेम होतो. व्हिडिओ पण बनवते समज मी, एडिटिंग वगैरे त्यासाठी टाईम लागतो, पण मला बाहेर कुठे जायला लागत नाही ना, तर ते बरं वाटतं. पण बाकीच्या ज्या बायका असतील त्या बाहेरसुद्धा काम करतात, घरातसुद्धा काम करतात, त्यांना खरंच कौतुक आहे त्यांचं. बबडी पण उठलेला आहे. ये गुड मॉर्निंग बबडी. Good good morning. I go go I go I go I go I go I go. Hi fi. ये ये. तर बबडूची पेट पूजा झाले. आता ना पूजा करून घेते. तर पूजेला फुलं काढायला आले आणि तुम्हाला दाखवते मी फुलं किती आलेत ते गुलाबाला. तुम्हाला मी मागच्या एका तुम्हाला मी मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की मी फुलं ती कट केली होती, जी खराब जी झाली होती ती. तर त्याच्यामुळे आहे ना तुम्ही इथे बघू शकता किती फुलं आली आहेत ती. आणि ही तर कमी आहेत, मी काल काढली होती भरपूर फुलं, त्याच्यामुळे ही कमी आहेत. अजून खूप म्हणजे पूर्ण झाड आहे ना गुलाबी गुलाबी झालं होतं काल, आज थोडंसं कमी आहे. तर आता मी ना फुलं काढून घेते पूजेसाठी. इथे गुलाबाची फुलं आहेत आणि इथे अनंताचं झाड आहे. इथे अनंताला सुद्धा मध्ये मध्ये तुम्हाला फुलं दिसतील बघा इथं अशी. तर अनंताची फुलं आणि गुलाबाची फुलं काढून घेते. जास्वंद माहीत नाही आहे की नाही फुललेलं, ते असलं तर ते पण काढून घेते पूजेसाठी. चलो इथे बघू शकता एवढी फुलं मला मिळालेली आहेत. इथे कानाला पण एक लावलं मी. आणि अजून एवढी फुलं आहेत बघा इथे ठेवलीत उद्याच्याला, उद्या पण होतील कारण ती काही लगेच गळत नाही. त्याच्यामुळे चला आता पूजा करून घेऊया. दुसऱ्या फुलांची गरजच लागली नाही मला, ही तिथेच जास्त मिळालीत. तर चला पूजा करून घेऊया. पूजा सुद्धा झालेली आहे माझी आणि इकडे पण मी फुलं टाकली कारण जाम फुलं होती, भरपूर फुलं होती. मग हे असं पण इथे चांगलं वाटतं बघा, मी असं इथे ठेवलं म्हणजे कोण आलं की जरा बरं वाटतं.
मम्मी पंप पाहिजे ना.
अरे पिल्लू, हा आणू आणू आणू. ह्याचा अख्खा दिवस हेच चालू असतं, पंप पाहिजे पंप पाहिजे.
मम्मी पंप पाहिजे ना.
अरे बेटा काय पाहिजे?
पंप पंप पाहिजे.
पंप पाहिजे. अजून किती पंप पाहिजे? एवढे तर तुला आणलेले आहेत पंप.
आ मम्मी पे
ओके आणणार. अशी हवे का सेम?
सेम.
ठीक आहे आणू. सो आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. आणि हा माझा होता कम्फर्ट झोन, कारण मला आहे ना असं ते कुकिंगचे व्हिडिओ वगैरे बघायला बनवायला आवडतात, नाही असं नाही, पण हे जास्त आवडतं व्लॉगिंग शूट करायला. पण मला हे कळत नाही की तुम्हाला काय आवडतं ते. सो कमेंट करून नक्की मला कळवा की तुम्हाला माझ्या कुकिंगच्या ज्या रेसिपीच्या व्हिडिओ असतात ते बघायला आवडतात की असे माझे व्लॉगिंग असते ती बघायला आवडते. तर नक्की ना प्लीज कमेंट करून सांगा. सो कनेक्ट राहा असेच. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी खरंच खूप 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 thank you. आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करूया. पुन्हा भेटूया मस्त अशा छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. Bye bye. Bye कर बाबू. बाय.